आंबेडकर यांनी एक प्रगल्भ असं संविधान बनवलेलं आहे की ते कोण्या जातीवर, धर्मावर आधारित नसून ते लोकशाही पद्धतीनं बनवलेलं आहे. तर माझ्या कवितेचं शीर्षक आहे संविधान. ना पोथी पुराण ना बायबल कुराण, अहो ना पोथी पुराण ना बायबल कुराण, अहो या देशामध्ये चालतो फक्त एक संविधान. ना पोथी पुराण ना बायबल कुराण, अहो या देशामध्ये चालतो फक्त एक संविधान. घेऊन साऱ्या जगाचे ज्ञान देऊ एकमेका आदान प्रदान. घेऊन साऱ्या जगाचे ज्ञान देऊ एकमेका आदान प्रदान. ना पोथी पुराण ना बायबल कुराण, अहो या देशामध्ये चालतो फक्त एक संविधान. वाईट विचार सारे ठेवून घाण, सत्य अहिंसेला करू प्रणाम. ना पोथी पुराण ना बायबल कुराण, अहो या देशामध्ये चालतो फक्त एक संविधान. स्वतंत्र समता अन बंधुता सांगून गेलेत आम्हाला इथले संत महात्मे महान. स्वतंत्र समता अन बंधुता सांगून गेलेत आम्हाला इथले संत महात्मे महान. राखीतो आम्ही त्यांचा मान सन्मान, ना पोथी पुराण ना बायबल कुराण, अहो या देशामध्ये चालतो फक्त एक संविधान. अनेक इथले जाती धर्म अनेक इथल्या भाषा, अहो अनेक इथले जाती धर्म अनेक इथल्या भाषा, इथे संत महात्मे अनेक इथले जाती धर्म अनेक इथल्या भाषा, विविधतेतून एकात्मता हीच आहे या देशाची शान. ना पोथी पुराण ना बायबल कुराण, अहो या देशामध्ये चालतो फक्त एक संविधान. मला माझ्या देशाचा आहे स्वाभिमान, अहो मला माझ्या देशाचा आहे स्वाभिमान, तो आता नाही कुणाचा गुलाम. अहो मला माझ्या देशाचा आहे स्वाभिमान, तो आता नाही कुणाचा गुलाम. करतो आम्ही इथे फक्त लोकशाहीला सलाम. ना पोथी पुराण ना बायबल कुराण, अहो या देशामध्ये चालतो फक्त एक संविधान. अहो या देशामध्ये चालतो फक्त एक संविधान. धन्यवाद.